कोण ठरवला आहे एक गोष्ट तरी ताड बरेच आणि दुसरा रोज उठून खूप सामाजिक असू या राजकीय फक्त माझी पंपुचा कोणी नाही कोणी काय करावं तेवढं त्याचा अधिकार एक लक्ष परंतु एक गोष्ट खरी आहे वैचारिक मतभेद असू द्या ज्या काय गोष्टी राजकारणात समाजकारणात चालत्या त्या चालत असत्या त्या माणसावरनी ज्या माणसानं जो समाज उंचीवर न्याला राज्यात ठसा उमटला देशात ठसा उमटला अशा माणसाच्या बद्दल आपल्याला आत्मीयता असली पाहिजे संस्कारहीन छगन भुजबळने वागू नये त्याच्या राजकीय स्वार्थापोटी एका जातीचे चार तुकडे करायचं काम भुजबळणी करू नये कारण त्याच्या ते वयाला शोभत नाही एकतर तो छगन भुजबळ हो, हो चुकीच्या दिशेनं चाललाय त्याची वाटचालच चांगली नाही त्याच्याकडे लोकच असे जमा केले त्यांनी की के रक्तान हाता भरलेले चोऱ्या करणारे भ्रष्टाचार करणारे गाड्या लुटणारे दारू पिऊ लोकांना त्रास देणारे कुठं पिक विमे खाणारे सगळे भ्रष्टाचारे सगळे गलिच्छा असल्यासारखे आतल्यासारखे जमा केले सगळे आणि त्यांच्या माध्यमातून तेव्हा सांगणार जी जात कणखर आहे त्या जातीचे नेते सुद्धा महाजन साहेब त्या जातीचे लोक सुद्धा म्हणजे तुम्हाला म्हणतो महाजन साहेब परत दुसरे दुसऱ्या म्हणायचं आम्हाला म्हणलं काय तर ते लोक सुद्धा म्हणतायत हो भुजबळ साहेब जे ते भुरट सगळ्या दुनियाचे त्याचं तुम्ही ऐकता तुम्हीच कणखर आहेत ना स्वतः तुम्हीच लोकांना न्याय देऊ शकता दिशा देऊ शकता त्याला म्हणतात तो दिशा ठरेल आणि त्यांनी तसली दिशा ठरायची म्हणजे भुजबळ बीडला आला आणि भेद पसरून गेला जाती जातीत भेद निर्माण करून गेला अरे तुला हिनवायचंय का त्या कुटुंबाला त्या परिवाराला तुला असं म्हणायचं का की ज्या माणसानं त्या मोठ्या मुंडे साहेबानं राज्यावर देशावर ठसावून केला ते विचार त्या कुटुंबात पडले असतील ना त्यांच्या कुटुंबातल्या सगळ्या लोकांना ते विचार ऐकले असतील सगळ्यांना बघितलं असत म्हणजे तुला असं म्हणायचं की ते कमजोर आहेत हातबल आहेत तुला हिनवायचं आहे का त्यांना म्हणजे फक्त बोलायचं नाही त्याचा अर्थ तेच आहेत आणि तुला असले असले पुढं करायचं की जे ज्या पक्षात मोठे झाले ज्या पक्षात मंत्रिपद मिळाले त्या पक्षातल्या आपल्या स्वतःच्या नेत्याला दुसऱ्याला रसद पुरवायचे शेद्यायला लावायचे असले करायचे खुं करायला लावणारे करायचे आणि तिला काहीतरी बोलून बाजूला सारायचं काय माणूस आहे तू काय पटतय तुला दृष्टिकोनातून ते बघा कोटा काय हे सगळ्या जुन्यालाच माहिती खऱ्या खोट्याला काय अहो तुम्हाला त्यांना बी पटलं पाहिजे ना पण ते आपण म्हणून काय अर्थ आहे का हे त्यांनाही पटलं पाहिजे की खरे वारस आपणच येत हे त्यांनाही पडलं पाहिजे ना त्यांना जर पडत असला हा आता भुजबळनी वारस जाहीर केला म्हणल्यानंतर तेच त्यांना ते पडत असल त्याला आपण काय करू शकतो का त्यांना वाटत असेल तो आमच्या जातीचा आहे आमच्या कुटुंबातला आहे म्हणून ना ते असं जर त्यांना वाटत असलं तर आपण काही बोलण होते का आणि त्यांना जर तसं वाटतंय की त्या भुजबळने वारस जाहीर केलाय म्हणजे आता तेच आम्ही वारस नाही खरे वारस येते पण तरी ते जर मत असली आम्ही नाही बाबा खरे वारस तूच वारस आता भुजबळने डिक्लेअर केला म्हणला कारण तू आमच्या जातीचा आहे कुटुंबातला तर मग त्याला त्यावेळेस का नाही वाटलं हयात असताना आपण इतका त्रास नव्हता द्यायला पाहिजे इतका छळ नव्हता करायला पाहिजे खाली मान घालायला घालून चालावं लागत असे वाक्य प्रयोग नव्हते करायला पाहिजे मग तो तो मला तुमचं मानतोय का तर याच उत्तर नाहीये तो मिळेल तिथं संगीत संधीत ते पूर्वीची अंगरायचं बघतो मिळेल त्या संधीत संघ राहतो फक्त मिळेल त्या संधीत चिंगरायला बघ त्यांच्या समाजात लोकांना कळत कल, नाही का नुसते बोलायचंच कळतं फक्त लिहायचंच कळतं फक्त ते कळत नाही का ते आपल्याला आपल्या जातीला उंचीवर नेणार आहे माणसाच्या पोरीला खऱ्या वारसाला टोचणी दिले जाते संगत राहतेत टोचून बोललं जातं हिनवलं जातं हे कळत नाही का त्यांच्या यांना त्यांच्या दरी निर्माण व्हायला लागली तो करायला लागला हे कळत नाही का दरी तर त्यांनीच निर्माण केली ना तेव्हाच बोलत होता त्या टायमाला हयात असताना तुम्ही जर त्याला तुमचं समजतात त्याने तुम्हाला तुमचं का नाही समजलं द्या मग याचं उत्तर ज्याने आपल्याला मोठं केलं आपली जात सगळी मोठी केली आपल्याला प्रतिष्ठेत नेलं राज्यात देशात दबदबा निर्माण केला त्या माणसाला कितीतरी वेळ खाली मान घालून चालावं लागलं खऱ्या वर्षाला कळत नाही काही तरी खरा ते खऱ्या दु। वारसा सगळेच घेऊ तू काय बाबा आपल्यासारख्याने खऱ्या वर्षांनी खऱ्यासारखे असले बाजूसारखे बाई चला हट बाजूला काय समाज देतो प्रत्येक संधी सोडत नाही तो प्रत्येक संधी त्याविषयी जरा त्याने त्या निळा हातात असते त्यांचे फोटो बांबला आता त्याला आणलं म्हणजे किती जाती जातीत भेद पसरायला लागलाय त्यांनाच म्हणणं नसायला पाहिजे आपल्याला संपाव ते म्हणते औसा म्हणायची गरज नाहीच काय तर म्हणायची काय गरज दुसरा कोण मग म्हणजे हिनवायचंय ना पुन्हा तसंच म्हणून नाही म्हणजे कमजोर समजेता का तुम्ही मी सांगितलं होतो मला ते त्यांचा प्रश्न आहे ते त्याचं बघते पण खऱ्या वारसाला तिला जर वाटत असेल की त्योच कारण तो आमच्या जातीचा आहे आणि आमच्या कुटुंबातल्या तर त्यांनी त्यावेळेस का म्हणला नाही आपल्या कुटुंबातले आहेत ते केंद्रीय मंत्री येतं उपमुख्यमंत्री राहिलेले आहेत आपल्या कुटुंबाला आपल्या जातीला मोठं केलेलं आहे आपण त्रास देऊ नये आणखीन संधी सोडत नाही तो मिळेल तिथं तो मिळेल तिथं त्यांनी त्याने म्हणाला पाहिजे ना त्यांना तुम्ही आमचे गळ्यात हात टाकलेले नुसतं नुसतं बहीण बहीण मानल्याने होत नाही आतून काड्या करायच्या बंदच नाहीत फक्त समोरून दाखवतो आता आम्ही एक संधी एक पण सोडत नाही त्यांनाही कळालं पाहिजे ना एवढं आपल्याला आपले म्हणलेत आपला बाप हायत असताना কিতি ইমান ভোগে বেদনা ভোগ্য কৰাইজে ন